अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठीच्या गटनिहाय अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या याद्या सर्व तहसीलदार कार्यालयात पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. जिल्ह्यात 3605 केंद्र असून प्रत्येक केंद्रनिहाय याद्या प्रसिद्ध झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. इंडिगो, एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस या विमान कंपन्या A320 प्रकारच्या विमानांमधील संभाव्य समस्यांचं निराकरण करण्याचं काम करत आहेत. या कालावधीत विमानांना उशीर होऊ शकतो असं या विमान कंपन्यांनी कळवलं आहे. तीव्र सौर किरणोत्सर्गामुळे E320 या विमानांमधील उड्डाण नियंत्रणासाठी असलेला महत्त्वाचा डेटा खराब होऊ शकतो. यासाठी आवश्यक सॉफ्टवेअरमध्ये बदल करण्याचं काम सध्या सुरू आहे. चित्रपटातील कारकिर्दीची 50 वर्ष ही 10-15 वर्षांची असल्यासारखी वाटत असून प्रत्येक जन्मात आपल्याला चित्रपट कलाकार व्हायलाच आवडेल अशी भावना चित्रपट अभिनेते रजनीकांत यांनी काल गोव्यात व्यक्त केली. रजनीकांत यांच्या चित्रपटातील अभिनय प्रवासाला 50 वर्ष पूर्ण झाली. त्यांचा सत्कार इफ्फीच्या समारोपाच्या कार्यक्रमात करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मिर्झा एक्सप्रेस या नावानं प्रसिद्ध असलेले कवी डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं काल अमरावती इथं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. त्यांचे 20 काव्यसंग्रह तसंच मिर्झाजी कहीन हा वर्तमान पत्रातील स्तंभ लोकप्रिय झाला होता. विनोदी किस्से आणि कवितांचा त्यांचा कार्यक्रमही प्रसिद्ध होता. लखनौमध्ये सुरू असलेल्या सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धांवर भारतीय खेळाडूंचं वर्चस्व आहे. भारतीय बॅडमिंटनपटू तन्वी शर्मा, उन्नती हुडा, किदांबी श्रीकांत यांनी लखनौमध्ये सुरू असलेल्या सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धांच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीमध्ये तन्वीचा सामना जपानच्या हिना अकेची हिच्याशी होणार असून उन्नती हुडा आणि तुर्कीची नेस्लिहा अरिन समोरासमोर असतील. महिला दुहेरीत गायत्री गोपीचंद आणि त्रिसा जॉली याही उपांत्य फेरीत पोहोचले आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉनिया.